नमस्कार, मी वंदना बोलत आहे. वंदना रेसिपीमध्ये आपला सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज Veg Roll बनवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे ते बघून घेऊया. हे बघा, 2 वाटी मी पीठ घेतलेला आहे, 1 वाटी गव्हाचा आणि 1 वाटी मैद्याचा, आणि 1 बटाटा किसून घेतलेला आहे, 1 शिमला मिरची लांब लांब कापून घेतलेली आहे, कांदाची पात चिरून घेतलेली आहे, गाजर किसून घेतलेले आहे, कोबी कापून घेतलेली आहे, 2 लसणीच्या पकट्या चिरून घेतलेल्या आहे, थोडासा अद्रक बारीक करून घेतलेला आहे आणि सोया चट मी 2 चमचे घालणार आहे आणि 1-2 चमचे टमाटर केचप. आणि भाजी थंड झाल्यानंतर मी हा चीज घालणार आहे. हे बघा, मी आता ही भाजी परतून घेते आहे. हे अद्रक ना लसूण पहिले घालत आहे याच्यात. बटाटा किसून घेतलेला आहे, शिमला मिरची, गाजर, कांद्याची पात चिरून घेतलेली आहे आणि पत्ता कोबी, थोडीशी कोथिंबीर पण घातलेली आहे चिमूटभर. आता ह्या भाज्या आपल्याला छानपैकी हलवून घ्यायच्या आहेत. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे बघा, चवीपुरतं मीठ घालत आहे मी. का थोडा का घातला, पिठामध्ये पण थोडा घालायचा आहे ना. आणि हे भाज्या परतून झाल्यानंतर आपल्याला थोडासा सोया सॉस घालायचा आहे आणि टमाटो केचप. हे बघा, 1 चमचा सोया सॉस घालत आहे. हे बघा, 1 चमचा सोया सॉस घातलेला आहे आणि 1 चमचा टमाटो सॉस. आता ही भाजी हलकी हलकी परतून घ्यायची आणि गॅस बंद करून घेत आहे. हे बघा, मी पीठ मळून घेत आहे. हा बघा, चवीपुरतं मीठ घालत आहे. आता सोमट सोमट पाण्याने आपल्याला हा पीठ चपातीसारखा घट्ट मळून घ्यायचा आहे. हे बघा, मी पीठ मळून घेतलेलं आहे आणि हे बघा, असे एवढे साईजचे गोले केलेले आहेत आणि मी आता पोळी लाटून दाखवते तुम्हाला. हे बघा, अशी तुम्हाला पाहिजे तेवढी मोठी पण बनवू शकता, पाहिजे तेवढ्या छोट्या पण बनवू शकता. हे बघा, मी ही छोटीच बनवलेली आहे. बघा, खालची पोळी मी अशीच लाटलेली आहे आणि दुसऱ्या पोळीला तेल लावून घेतलेलं आहे. अशा त्याच्यावर 1 2 3 पोळ्या ठेवायच्या. हे बघा, असं तेल लावून घ्यायचं ना, एकावर एक तुम्ही 3 लाटू शकता, 4 लाटू शकता, 5 पण ठेवू शकता. मी 3-3 करून लाटते. बघा, मी एकावर एक लाटून घेतलेले आहेत तेल लावून. आता मी तव्यामध्ये शेकून घेत आहे. थोडेसेच आपल्याला शेकवायचे आहेत, का कारण पदर सुटत असतो त्यांचे. दोन बाजून हलक्या हलक्या शेकून घ्यायच्या. हे बघा.
बारीक गॅस ठेवायचा, त्याच्यावर हे करायचं नाही. हे बघा, अशा पदर सुकून घ्यायचे. हे बघा, आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये सामान भरून घ्यायचं मटेरियल. साईडने सुटायला नको म्हणून हा मैद्याचा हे केलेला आहे, पातळ पाण्यामध्ये भिजून. आता आपल्याला बघा अशा घ्यायच्या आहेत. इकडनं एक तोड धुवायचा आणि इकडनं एक दुखायचा. अशा फिट्ट घट्ट हे करून घ्यायचे. मी आता तुम्हाला ते फ्राय करून पण दाखवत आहे. हे बघा, मी तेलामध्ये तळून घेत आहे. हे बघा, असे तळून घ्यायचे, ब्राऊन कलर येस तसं छानपैकी कुरकुरीत करायचे. हे बघा, आपले Veg Roll तयार झालेले आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.